उचला. हां, राईट पाय उचला.
जातो.
राईट पाय पकडा, सपोर्टसाठी घ्या वाटलं इथे हात पकडा ना. हां हां, अजून वरती जात नाही आहे.
एवढा त्याच्यावर नाही जात, नाही जात.
ओके, थोडंच पाय उठतं. ठीक आहे, दुसरा पाय उचला, तो बऱ्यापैकी वर जातो.
हा जातो.
ओके, ठीक आहे. हा त्रास आता कधीपासून आहे?
हे तेच आता 5-6 महिने होऊन गेले त्या.
हा लेफ्ट पाय, हां, हा व्यवस्थित जातोच.
हा जातो.
हा, आता आफ्टर ट्रीटमेंट राईट पाय पहिल्यापेक्षा किती वरती आला?
हा हा एवढा आहे. हा, बऱ्यापैकी आलाय.
बऱ्यापैकी वरती आला. पहिले एवढं वरती येत नव्हता, बरोबर?
नाही नाही. हा.
बऱ्यापैकी वर आला. हा आफ्टर ट्रीटमेंटचा आहे. Thank you very much, thank you very much. जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय, जय जय श्रीराम. आपल्यासमोर एक ताई बसलेले आहेत, विरारवरून आले आहेत. काय त्रास होता, किती त्रास होता आणि आता उपचारानंतर त्यांना काय फरक आहे जाणून घ्या. ताई नमस्कार, आपलं शुभ नाव?
नमस्कार. रेखा बाबर.
रेखाताई, तुम्हाला काय त्रास होता आणि किती दिवसांनी माहिती द्या प्लीज.
पाय उचलत नव्हता आणि हा फ्रोझन शोल्डर हात पूर्ण हा.
हां, फ्रोझन शोल्डरसारखा इश्यू होता. ओके, ठीक आहे. आणि हा त्रास एकंदरीत किती टायमापासून होता तुम्हाला?
एक वर्ष.
एक वर्ष झालं. मग त्याच्यासाठी काय उपचार वगैरे तुम्ही ट्राय केलेले का?
नाही.
कायच नाही.
नाही.
मग घरात काय मालिश विलिश चालायचं?
हा हा हा, फूट मसाज वगैरे सगळं.
घरच्या घरात करायचे. ओके, मग इथे तुम्ही कसे प्रगटले? इथे वसईचं नाद ब्रह्ममध्ये कसे आले?
इथे माझ्या शेजारचे आहेत राणे म्हणून, त्यांनी मला सांगितलं इकडे येण्यासाठी.
हां हां, त्या राणेंनी स्वतः उपचार घेतलाय काय?
हा हा, त्यांनी घेतलाय.
त्यांनी उपचार घेतले, मग त्यांना फरक पडला, मग त्यांच्या विश्वासावर तुम्ही आलेत.
हो हो. हा
ओके, तर आज तुम्हाला इथे आल्यानंतर समजा तुम्ही आले तेव्हा 100% त्रास होता आणि आता आफ्टर उपचार तुम्हाला किती टक्के आराम वाटतोय?
हा. आता मला 25% आराम वाटतोय.
25% आराम वाटतोय. मी तुम्हाला काय औषध दिलं, तुम्हाला काय रिपोर्ट्स मागितले, कोणत्या प्रकारचे इंजेक्शन दिलं, म्हणजे ओव्हरऑल नॅचरल उपचार केले.
नाही. नाही नाही. नाही.
तर उपचारची पद्धती तुम्हाला कशी वाटली?
छान आहे.
लोकांना रेकमेंड कराल इकडे यायला?
हो हो, नक्की.
ओके, ठीक आहे. तर आज तुम्हाला कमीत कमी 25% आराम आहे तुमच्या बोलण्याप्रमाणे. येणाऱ्या 2-3 सिटिंगमध्ये तुम्हाला अजून इम्प्रूव्हमेंट येईल आणि 100% तुम्ही नॉर्मल व्हाल ह्याच्याबद्दल निश्चित राहा. लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे? ज्यांना हा त्रास असेल त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज आहे?
त्यांनी इथे येऊन उपचार करून बघावा स्वतः.
हां, एकदा एक्सपिरियन्स घ्यावा, अनुभव घ्यावा.
हा हा, स्वतः.
Okay okay, thank you very much. आणि येणाऱ्या 1-2 सिटिंगमध्ये तुम्हाला कम्प्लिटली बरं करण्याची मी हमी देतो. Thank you.
Thank you.